Shivray Pratishthan Sankar group Birwadi आयोजित या अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. आमंत्रित कक्षामध्ये त्यांची उपस्थिती ही मात्र लक्षणीय आहे.
नाही रे बंटी. हॅलो. अरे इथं बघ, चौथ्या नंबर ग्राउंडला, 4 नंबर. अरे स्टेजच्या समोर. नाही नाही, त्या समोर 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 तुमच्या साईडला आहे बा. नाही, समोर आहे तुमच्या, त्याच्या समोर स्टेजच्या एकदम. तुम्ही तिकडेची मॅच बघते काय? ते धावतात निळ्या टी शर्ट वाले. तिकडे जा मग, तुमच्या साईडला आम्ही आहे, डाव्या साईडच्या आम्ही बघतोय. दिसलो काय?
या आजच्या दिवसासाठी प्रमुख अशी उपस्थिती लाभलेली आहे. आपले सर्वांचे लाडके, रायगड जिल्ह्याचा बुलंद आवाज, एक कणखर नेतृत्व म्हणून आपण रायगड जिल्हा त्यांच्याकडे बघतो, एक आश्वासक नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो ते रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाह, त्याचप्रमाणे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाह सन्माननीय आस्वजी पाटील साहेब. जोरदार टाळ्या मित्रांनो. एक कणखर नेतृत्व आणि त्यांची एक विशेष अशी उपस्थिती आमंत्रित कक्षामध्ये लाभते आहे. सर, आम्ही आपले ऋणी आहोत, आपला अमूल्य असा वेळ या स्पर्धेसाठी दिला आहात. महाडकरांवर आपला
तो ग्राउंडच्या बाहेर गेला ना की बोला त्याला.
या स्पर्धेसाठी ज्यांचं विशेष असं कौतुक करावं लागेल, ज्यांनी राज्य अजिंक्यपद स्पर्धा याच मैदानावर खेळवली होती आणि त्याचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि रायगड जिल्ह्याचा उत्तम नियोजनाचा किताब ज्यांनी पटकावला होता ते शिवराय प्रतिष्ठान संकार बिरवाडी यांचं देखील तितकंच कौतुक.
कारण सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होऊ घातलेल्या या कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेचं या वर्षाचं विशेष असं की रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष जिल्हा निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा 2023 याचा यजमानपद पहिल्यांदाच महाड तालुक्याला लाभलेला आहे. आणि बहारदार नियोजन आणि उत्तम असा आयोजनाचा नमुना लीला या पेलण्यासाठी शिवधनुष्य ज्यांनी उत्तमरित्या पेललेलं आपल्याला पाहायला मिळतंय ते शिवराय प्रतिष्ठान संकर बिरवाडी संघ.
ग्राउंड नंबर 4 वर नवतरुण पालेखुर्द श्री विठ्ठल कोपरपाडा आपल्यासाठी दुसरा पुकार, आपण तयारीत राहायचं आहे. ग्राउंड नंबर 3 वर TBM Karavi Shivai Bandhal आपल्यासाठी सुद्धा दुसरा पुकार आहे. ग्राउंड नंबर 2 वर श्रीराम कमलपाडा जय बजरंग रोहा आणि ग्राउंड नंबर 1 वर जय बजरंग बेली नूतन मसोबा पेझारी. ह्या सर्व संघांनी तयारीत राहायचं आहे. आपल्या सर्वांसाठी हा दुसरा पुकार आहे.
सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आपल्या महाडकरांना एक कबड्डीची वेगळी मेजवानी आपल्याला वेगळ्या मेजवानीचा यजमानपद देखील सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराय प्रतिष्ठान संकार बिरवाडी यांच्याकडे आहे.
दरवर्षी या कबड्डी स्पर्धांच्या निमित्ताने अनेक दिग्गज खेळाडूंची हजेरी या स्पर्धेसाठी लाभते. यावर्षी देखील राष्ट्रीय पातळीवरील कबड्डी खेळलेले खेळाडू या स्पर्धेसाठी आपल्याला आज खेळताना दिसत आहेत. दिवलांग संघाचा जर विचार केला तर दिवलांग संघामध्ये अमीर धुमाळ हे देखील प्रो कबड्डीमध्ये खेळलेले आहेत. मी अमीर धुमाळ यांना विनंती करतो, हात उंच करून आपली ओळख दर्शवा, महाडकरांना आपली ओळख दर्शवा. जोरदार टाळ्या मित्रांनो अमीर धुमाळ यांच्यासाठी. प्रो कबड्डीमध्ये नाव गाजवलेलं या खेळाडूने. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या संघामध्ये खेळलेले खेळाडू सन्माननीय अनिल पाटील यांची देखील उपस्थिती लाभते. मी अनिल पाटील सर आपणास देखील विनंती करेन, हात उंच करून आपली ओळख दर्शवा. जोरदार टाळ्या मित्रांनो अनिल पाटील सर यांच्यासाठी देखील. दोन्ही गुणवंत खेळाडू एकाच संघामध्ये खेळत आहेत. नक्कीच आपल्याला एक बहारदार खेळ पाहायला मिळणार आहे क्रीडांगण क्रमांक 2 वर. आणि उपस्थिती देखील आहे रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाहक सन्माननीय आसवाजी पाटील साहेब. एक कणखर नेतृत्व, बुलंद आवाज, रायगड जिल्ह्याचं एक आश्वासक चेहरा म्हणून संपूर्ण रायगड जिल्हा त्यांच्याकडे बघतो. ते माननीय सन्माननीय आदरणीय आसवाजी पाटील साहेब यांची प्रमुख अशी उपस्थितीमध्ये होऊ घातलेल्या या कबड्डी स्पर्धा. व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय शिवसेना उपतालुका प्रमुख सन्माननीय राजेशजी गोळे साहेब, त्याचप्रमाणे रुपेश तटकरे युवासेना महाड शहर प्रमुख, त्याचप्रमाणे करंजाडी युवासेना प्रमुख सन्माननीय गणेश भुवड, आणि काही क्षणात इथे आगमन होत आहे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाड विधानसभा क्षेत्रातील युवकांचे प्रेरणास्थान सन्माननीय विकास शेठजी गोगावले साहेब, युवासेना कोर कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्य तसेच युवासेना कोकण विभाग सचिव सन्माननीय विकास शेठजी गोगावले साहेब यांचं काही क्षणात येथे आगमन होत आहे.
चालू सामने संपल्यानंतर होणारे सामने TBM Karavi Shivai बंधन आपण तयारीत राहायचं आहे. जय बजरंग बेली नूतन वसोबा पेझारी आपण तयारीत राहायचं आहे. नवतरुण पालेखोड श्री विठ्ठल कोपरपाडा श्रीराम कमळपाडा जय बजरंग रोहा या आठही संघाने तयारीत राहायचं आहे. काही मिनिटांमध्येच हे सामने संपणार आहेत आणि त्वरित मैदानाचा आपण ताबा घ्यायचा.
लगेच 5 मिनिटात नाव तुला.
माझी वेळी बरोबर बंद करतो. नको पायरी तोडून येतात, नंतर मला मारायला लावतात. पहिले जाम व्हायचा, तुम्ही याला आणलं सर कसं चालेल ते पण चालेल.
काही क्षणात इथे आगमन होत आहे सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब. रायगड जिल्हा प्रौढ गट आणि पुरुष जिल्हा निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी मुख्य सन्मान मूर्ती सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब यांचं काही क्षणात या क्रीडा नगरीमध्ये स्वागत होत आगमन होत आहे. आणि मित्रांनो, आगमन होत आहे माननीय सन्मान्य आदरणीय युवासेना कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य तसेच कोकण विभाग सचिव, माननीय सन्मान्य आदरणीय आपल्या महाड विधानसभा क्षेत्रातील युवकांचे प्रेरणास्थान सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब. जोरदार टाळ्यांनी या मान्यवरांचं आपण कौतुक करायचं. ऑफिशियल्स आपण खेळ थांबवून मान्यवरांचं आगमन सुद्धा होत आहे. आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय सन्मान्य आदरणीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होऊ घातलेल्या या कबड्डी स्पर्धेत जोरदार टाळ्या मित्रांनो, सन्माननीय विकास शेटजी गोगावले साहेब. आणि खरोखरच गाण्याचे बोल अगदी त्यांच्या कार्यकर्तृत्वाला हे साजेसे आहेत. अख्ख्या महाड शहरामध्ये त्यांच्या कार्याची कोणी बरोबरी करू शकत नाही. सारा मार्केट हलवला विकास शेठ गोगावले यांच्या नावानं. खरंच जोरदार टाळ्या सर्वांनी. एक सर्वांचं हे प्रेरणास्थान असलेले, युवकांच्या गळ्यातले ताईत असलेले आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय विकास शेठजी गोगावले साहेब.
कबड्डी स्पर्धा 2023 नियोजनाचं आणि आयोजनाचं शिवधनुष्य लीलया पेळण्यामध्ये यशस्वी असं मार्गक्रमण करत आहेत ते शिवराय प्रतिष्ठान झंकार बिरवाडी, ज्या मंडळाला रायगड जिल्ह्याचा उत्तम आयोजनाचा एक विशेष किताब आहे, एक विशेष किताबाने ते सन्मानित आहे ते शिवराय प्रतिष्ठान झंकार बिरवाडी आणि विकास शेठ मित्रमंडळ डालकाटी यांच्या संयुक्त विद्यमाने या होऊ घातलेल्या या कबड्डी स्पर्धा. त्याचप्रमाणे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली या कबड्डी स्पर्धेचं देखणं आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. जसजशी रात्र वाढत जाईल तस तसं प्रेक्षकांचा ओघ या स्पर्धेसाठी मात्र वाढत जाईल. जसजसा दिवसागणिक हा खेळ वाढत जातोय तस तसा प्रेक्षकांचा ओघ देखील या स्पर्धेसाठी वाढत जाईल. पुढील 4 दिवस या कबड्डीच्या स्पर्धा होणार आहेत आणि आजचं हे पहिलं पुष्प आहे आणि खरोखरच उत्तम अशा दिशेने वाटचाल होऊ घातलेल्या या कबड्डीच्या स्पर्धा. कोपरपाडा आणि जय बजरंग चोचिंदे या दोन संघामध्ये झालेला सामना, जो की या हंगामाच्या अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या पुरुष जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचा पहिला अनिर्णित राहिलेला सामना होता, जो की पहिला सुवर्ण चढाईपर्यंत येऊन निर्णित झालेला सामना होता. त्या सामन्यामध्ये सुवर्ण चढाई अर्थात गोल्डन रेड पर्यंत कोपरपाडा संघाने 1 गुणाने बाजी मारली आणि जय बजरंग चोचिंदे संघाला या स्पर्धेतून बाद केलं. मेजवानी तर खूप आहे मित्रांनो, चांगली मेजवानी सन्मान्य विकास शेठजी गोगावले साहेब यांनी आयोजित केलेली आहे आणि त्या मेजवानीमध्ये स्वीट डिश काय होती तर मगाशी जो सामना झाला अशा अनेक स्वीट डिश मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
सन्माननीय विजयजी साळवी साहेब यांचं देखील इथे आगमन होत आहे. बिरवाडी उपशहर प्रमुख शिवसेना यांचं इथे आगमन होत आहे. शिवराय प्रतिष्ठान झंकार बिरवाडी, त्याचप्रमाणे विकास शेठ गोगावले मित्रमंडळ ढालकाटी यांच्यातर्फे आगतम स्वागतम सुस्वागतम.
सामना संपायला शेवटी 5 मिनिटे. 13-22, 22-13.
उत्तम आयोजन आणि देखणं नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. त्याला साथ मिळाली ते आपले महाडमधील डेकोरेटर सनी आर्ट्स यांचं देखील तितकंच कौतुक, कारण एक अतिशय छान असं ज्यांनी विद्युत रोषणाई केली आणि हे सर्व मंडप डेकोरेटर्स केलेलं आहे त्यांचं देखील विशेष असं कौतुक आहे. सनी पवार.